नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचलंच असेल की 2025च्या जिल्हा परिषदेच्या रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप युती करून सर्व 10च्या 10 जागा लढवेल आणि आमदार महेंद्र दळवी यांना धक्का देईल. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीचं टायटल का दिलेलं आहे? सध्या आपण पाहिलं तर शिंदे गट आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये टोकाचा संघर्ष चालू आहे आणि ज्या वेळेला लोकसभेला आणि विधानसभेला युत्या आघाड्या झाल्या त्यावेळेला ते सर्वजण एकत्र चांगल्या पद्धतीने सगळ्यांशी मिळून खेळून वागत होते, परंतु अचानक पालकमंत्री पदाच्या वादावरून त्यांच्यामध्ये तेढ निर्माण झालेला आहे आणि सर्वच जे एकमेकांच्या सोबत बसत होते आज एकमेकांचे विरोधक झालेले आहेत. मित्रांनो, ह्याच पार्श्वभूमीवर आता लोकसभा विधानसभेच्या निवडणुकी संपल्याच्या नंतर रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहेत आणि या रायगड जिल्हा परिषदेमध्ये जर आपण विचार केला, अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये खास आम्ही व्हिडिओ बनवत आहे, तर आमदार महेंद्र दळवी यांनी सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये तटकरे यांच्यावर टीका केलेली आहे, टिप्पणी केलेली आहे आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की आम्ही रायगड जिल्हा परिषदेला महायुती नाही तर युती करणार. महायुतीमध्ये मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस, त्याच्यानंतर शिंदे गट, भाजप असे तीन पक्ष मोठे पक्ष आहेत आणि युतीमध्ये जर आपण विचार केला तर ह्याच्या अगोदर भाजप आणि शिवसेना युती असायची, तशा पद्धतीची युती आपण म्हणूया. तर आमदार महेंद्र दळवी म्हणतात की आम्ही युतीच्या माध्यमातून अलिबाग मूळ मतदारसंघातील 10च्या 10 जागा लढू. परंतु मित्रांनो, शिंदे गटाच्या आमदारांकडून अशा पद्धतीचं वक्तव्य आलेलं आहे, परंतु अजूनपर्यंत भारतीय जनता पार्टीने कधीही अधिकृत अशा पद्धतीचं वक्तव्य अजूनपर्यंत केलेलं नाही आहे. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की भारतीय जनता पार्टी जे लोकसभा निवडणूक प्रमुख आहेत दक्षिण रायगडचे सतीश धारप यांच्या मार्गदर्शनाखाली इथे चालत असते. आणि मित्रांनो, ज्यावेळेला युतीचा हा जो प्रयोग आहे हा अलिबाग मतदारसंघामध्ये होणार आहे, त्यावेळेला मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमदार महेंद्र दळवी यांच्याशी मी सुद्धा बोललेलो या बाबतीमध्ये की 10 तुम्ही जर युती केली तर भाजपाला किती जागा द्याल, तर आमदार महेंद्र दळवी यांचं मत आहे की आम्ही भाजपाला 2 जागा देऊ, म्हणजे 8 पैकी 2. तर मित्रांनो, जर आपण विचार केला तर आमदार महेंद्र दळवी यांचंच वक्तव्य आहे की ज्यावेळेला महायुती झाली त्यावेळेला राष्ट्रवादीचा स्टँडिंग खासदार हा दक्षिण रायगडचा होता आणि भाजपाला ती जागा पाहिजे होती. त्यावेळेला मीच एका मुलाखतीमध्ये घेतलेल्या मुलाखतीमध्ये आमदार महेंद्र दळवी असे म्हणाले होते की ज्यांची स्टँडिंग जागा आहे त्यांनाच ती जागा महायुतीमध्ये मिळायला पाहिजे आणि नंतर ती जागा तटकरे यांना मिळाली सुद्धा. कदाचित आमदार महेंद्र दळवी यांना ह्या गोष्टीचा विसर पडला असेल. ते म्हणतात की भारतीय जनता पार्टीला आम्ही फक्त 2च जागा देऊ. तर मित्रांनो, तुमच्यासाठी मी थोडीशी इन्फॉर्मेशन केलेली आहे, तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. या 10 मतदारसंघामध्ये मित्रांनो जर विचार केला तर कोणाचं पारडं जड आहे. मी अगोदर टायटल का दिलेलं आहे की राष्ट्रवादी आणि भाजपसोबत का लढेल ते बघा पाहिजे. शहापूरमध्ये मित्रांनो पंडित पाटील यांच्या पत्नी जिल्हा परिषद सदस्य आहेत, ज्या SKP मधून BJP मध्ये गेलेले आहेत. कुडूसमध्ये चित्रा पाटील आहेत, जे SKP मधून BJP मध्ये गेलेले आहेत. मापगावमध्ये छोटम शेठ हे SKP मधून BJP गेलेले आहेत, परंतु सध्या भाजपमधून निलंबित आहेत. कदाचित जिल्हा परिषदेच्या पार्श्वभूमीवर ते त्यांना पुन्हा घेऊ शकतात. थलमध्ये मानसी दळवी शिवसेनाचे आहेत. चंद्रेमध्ये संजय पाटील हे SKP मधून BJP मध्ये गेलेले आहेत. चौलमध्ये सुरेंद्र म्हात्रे जे ठाकरे गटाचे आहेत. बेलोशीमध्ये SKP चा एक ठाकूर समाजाचा उमेदवार होता, त्याच्यामुळं तो कुठे गेला आपल्याला माहिती नाही. उसरोलीमध्ये प्रशांत मिश्रा ठाकरे गट, राजपुरीमध्ये अजित कासार SKP मधून राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत. खारगावमध्ये स्वतः पप्पू शेठ SKP मधून BJP मध्ये गेलेले आहेत. तर मित्रांनो, अशा 10 मतदारसंघाचे मी तुम्हाला उमेदवार सांगितले. जर आपण मित्रांनो आमदार महेंद्र दळवी म्हणतात की 2च जागा आम्ही भाजपला सोडणार, तर मित्रांनो विचार केला तर भारतीय जनता पार्टीकडे सध्या स्टँडिंग उमेदवार, जिंकलेले उमेदवार मागच्या 2017ला शहापूर मतदारसंघ, कुडूस मतदारसंघ, मापगाव मतदारसंघ, चेंढरे मतदारसंघ, खारगाव मतदारसंघ हे 5 मतदारसंघ आहेत. शिवसेनेकडे फक्त मानसी दळवी ह्या एकच उमेदवार आहेत थळच्या. ठाकरे गटाकडे उसरोली आणि चौल हे 2 स्टँडिंग उमेदवार जिंकलेले आहेत. शकापाकडे बेलोशी मतदारसंघ आणि राजपुरीमध्ये राष्ट्रवादीकडे आहेत जे अजित कासार SKP मधून नंतर राष्ट्रवादीमध्ये गेले. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे गणित आहे. आता जर 2 जागा ह्या अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये भाजपाला जर का आमदार महेंद्र दळवी सोडत असतील तर हे जे सर्व मातब्बर उमेदवार आहेत हे याच्यावर आवाज उठवतील आणि त्याच्यामुळे मित्रांनो 5 जागा जर आपल्या वाट्याला जर काय आपल्या वाट्याला येत आहे, स्टँडिंग जागा आहे, तर 5 जागांवर हे दावा करू शकतात आणि आमदार महेंद्र दळवी त्याला अजिबात मान्यता देणार नाही. नंतर कुर्डूस मतदारसंघामध्ये आपण बघितलं तर राजा केणी तिथं लढण्यासाठी अगोदरच इच्छुक आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या सर्व भांडणांमध्ये राष्ट्रवादी आणि भाजप हे एकत्र लढतील, कारण की तटकरे आणि सतीश धारप यांचे चांगले संबंध आहेत आणि ह्या जागा वाटपाच्या बाबतीमध्ये मला वाटत नाही की भाजप इथं समाधानी असेल आणि तटकरे यांचे संबंध तर वरतीपासून आहे, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि आमदार महेंद्र दळवींना कमीपणा आणण्यासाठी किंवा त्यांना कुठंतरी मागून पाय खेचण्यासाठी अशा पद्धतीचे तटकरे प्रयोग 100% करतील. कारण की जर आपण भारतीय जनता पार्टीचा विचार केला तर पप्पू शेठ यांचे संबंध तटकरेसोबत चांगले आहेत. मतदारसंघामध्ये जेवढे भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते आहेत त्यांचे संबंध हे तटकरेसोबत चांगले आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र दळवी म्हणत आहेत की आम्ही युती आणि युतीच्या माध्यमातून लढू, परंतु त्यांचंच वक्तव्य जे त्यांनी केलेलं आहे की स्टँडिंग जागा ज्या आहेत म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये जिंकलेल्या जागा त्या जागेवर त्याच पक्षाचा उमेदवार असेल आणि जर मित्रांनो असं जर झालं तर मात्र आमदार महेंद्र दळवी यांची डोकेदुखी वाढेल. आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये सर्वजण म्हणत आहेत की युती होईल, भाजप शिवसेना एकत्र लढतील शिंदेगट, परंतु तसं मात्र काही होताना अजूनपर्यंत तरी ह्या आकडेवारीच्या माध्यमातून दिसत नाहीये. मी भरपूर विचार करून हा मित्रांनो व्हिडिओ बनवला की अशा पद्धतीने जिल्हा परिषद निवडणुका आता ऑक्टोबर महिन्यामध्ये, ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार आहे. त्याच्यामुळे ही एक संपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह माहिती मित्रांनो तुमच्यासाठी बनवलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला तुम्ही सांगू शकता. आणि मित्रांनो, हाही महत्त्वाचा विषय आहे की राष्ट्रवादी आणि भाजप का सोबत येतील, कारण का राजेपुरीची एक जागा आहे ती राष्ट्रवादीला मिळेल. आणि मित्रांनो, इथली बेलोशीची जागा आहे तिथे श्रीधर गोपी हे माजी पंचायत समिती सदस्य आहेत, ते सध्या राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत, त्याच्यामुळं तिथे एक बेलोशीची जागा ही त्यांना मिळू शकते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने राष्ट्रवादीकडे सुद्धा उमेदवार आहेत आणि ह्या जे काही लढती होणार आहेत ह्या मैत्रीपूर्ण लढती होणार आहेत, त्याच्यामुळे आपण ह्याच्यासोबत युती करायलाच पाहिजे असा कुठेही पक्षादेश असणार नाहीये. ह्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. परंतु मैत्रीपूर्ण लढतीमध्ये मित्रांनो भाजप ही तटकरेसोबत जाण्याचे जास्त चान्सेस आहेत, कारण की त्यांच्या जागा जास्त आहेत आणि तटकरे यांना या मतदारसंघामध्ये 2 जागा जरी मिळाल्या तरी सुद्धा ते समाधानी असणार आहेत. परंतु आमदार महेंद्र दळवी हे यांना ह्या जिल्हा परिषद मतदारसंघाचा फायदा होता कामा नये, म्हणून ते तटकरे एक पाऊल मागे घेतील, कारण की त्यांना त्यांच्या लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. परंतु इथे जर का BJP आणि राष्ट्रवादी युती झाली, आघाडी झाली, तर मात्र आमदार महेंद्र दळवी यांना याचा मोठा फटका बसेल, कारण की ते मग एकनाथ चरोडचा नारा घेतील. असो मित्रांनो, काय होईल काय नाही हे आपल्याला ज्यावेळेला युत्या आघाड्या होतील त्यावेळेलाच कळेल. आपण फक्त आपला अंदाज वर्तवू शकतो. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.